नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सर्वांना कसे आहात? आजचा दिवस सर्वांना सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा आणि छान जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तुमचं सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे.
यावर्षी 27 ऑगस्टला वार बुधवार 2025ला भाद्रपद महिन्यामध्ये गणेश चतुर्थीला गणेश उत्सवाला सुरुवात होत आहे.
या गणेश उत्सवाची सुरुवात आपण सर्वच धूमधडाक्यात करत असतो. या दिवशी गणपतींची मूर्ती घरी आणत असतो. काही ठिकाणी गणपती बाप्पांना अगदी वाजत गाजत घरी आणतात. तर आता ही गणपती बाप्पांची मूर्ती घरी आणताना कोणती कोणती काळजी घ्यायची, गणपती बाप्पांची मूर्ती कशी असावी याबद्दलच संपूर्ण माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. गणपती बाप्पा हे ज्ञानाची आणि विद्येची देवता आहे. श्री गणपती अथर्व शीर्षात गणपतींचे वर्णन अतिशय सुंदर दिलेलं आहे.
एकदंतम चतुर्हस्तम पाशामकुशधारिणम.
एकदंत चतुर्हस्त म्हणजे एकदंत चतुर्भुज, पाश आणि अंकुश धारण करणारे, एका हातामध्ये मोडलेला दात धारण करणारे
आणि दुसऱ्या हातामध्ये वरमुद्रा असलेले, त्यांचा ध्वज मूषक चिन्हांकित आहे असा लाल वर्ण लंबोदर,
सुपासारखे कान असलेले,
रक्तवर्ण वस्त्र नेसलेले,
अंगाला रक्तचंदनाचा लेप लावलेला, ज्यांचे पूजन लाल पुष्पांनी केले जाते असे ते श्री गणेश. श्री गणेशांचे पूजन प्रत्येक घरामध्ये, प्रत्येक कार्यामध्ये, प्रत्येक पूजेमध्ये केले जाते. कोणतीही पूजा करायची असल्यास त्या पूजेच्या अगोदर गणपती बाप्पांची ही पूजा करावीच लागते, कारण पूजेमध्ये सर्वात पहिला मान हा गणपती बाप्पांचा मान आहे. म्हणूनच कोणत्याही पूजनाची सुरुवात ही गणपती पूजनाने होत असते.
तर बघा, सर्वात महत्त्वाचं, गणपती बाप्पांची मूर्ती जर घरात असेल तर.
म्हणूनच आता या गणेश उत्सवाच्या निमित्ताने आपल्याला गणपती बाप्पांची मूर्ती घरी आणताना काही गोष्टींची काळजी घेऊनच आपल्याला गणपती बाप्पांची मूर्ती घरी आणायची आहे. गणेश चतुर्थीपासून ते अनंत चतुर्दशीपर्यंत घरोघरी गणपती बाप्पांचं पूजन केलं जातं. या काळात गणेश तत्व हे हजार पटीने सक्रिय असतं असं म्हणतात.
आणि म्हणूनच या काळात केलेल्या गणपती मूर्तींच्या स्थापनेचं, या काळात केलेल्या गणपती सेवेचं फळ हे मिळत असतं.
आता बऱ्याच जणांनी गणपती बाप्पांच्या मूर्तीचं बुकिंगसुद्धा करून ठेवलेलं असेल.
पण गणपती बाप्पांची मूर्ती घरी आणत असताना ती शास्त्रानुसारच आणावी.
त्याचबरोबर त्या मूर्तीची पूजा अर्चा करावी. या मूर्तीची पूजा केल्यामुळे घरात सकारात्मकता येते. त्याचबरोबर यशाचे मार्ग आपोआप मोकळे होतात आणि सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. गणपती बाप्पांची मूर्ती आणताना मूर्ती ही मातीचीच असावी. मातीची मूर्ती ही शुभ मानली जाते. प्लास्टर ऑफ पॅरिसची मूर्ती ही अशुभ मानली जाते, म्हणून अशी मूर्ती आणू नका.
त्याचबरोबर गणपतीची मूर्ती घेताना डाव्या बाजूला सोंड असलेल्या म्हणजे डाव्या सोंडेचा गणपती अशीच मूर्ती घ्या.
डाव्या बाजूला सोंड असलेल्या गणपतींच्या मूर्तीमध्ये चंद्राचा वास असतो.
त्याचबरोबर डाव्या सोंडेच्या गणपतींची पूजा करणं अगदी साधं आणि सोपं असतं.
अशा डाव्या सोंडेच्या गणपतींना वाममुखी गणपती असं पण म्हणतात. वाममुखी गणपतींची मूर्ती घरी आणणं हे सुद्धा शुभ असतं. त्या उलट उजव्या सोंडेच्या गणपतींचे पूजेसाठी काही नियम आणि सोहळंसुद्धा असतं. उजव्या सोंडेच्या गणपतींची पूजा करताना काही विशेष काळजी घ्यावी लागते.
त्याचबरोबर उजव्या सोंडेच्या गणपतींच्या मूर्तीमध्ये सूर्याचा वास असतो
असं म्हणतात. म्हणूनच मूर्ती खरेदी करताना डाव्या सोंडेच्या गणपतींची मूर्ती खरेदी करा, कारण या गणपती बाप्पांची पूजा करणं एकदम साधं आणि सोपं असतं. आता बघा, मूर्ती घेताना मूर्तीचा रंग हा सुद्धा तितकाच महत्त्वाचा असतो. रंग निवडताना नेहमी शुभ रंग निवडावा. मूर्ती पांढऱ्या रंगाची, किंचित गुलाबी, सोनेरी अशी मूर्ती अतिशय शुभ मानली जाते. ज्यांच्या घरामध्ये संततीच्या समस्या असतील त्यांनी घरामध्ये बालगणेशांच्या मूर्तीची स्थापना करावी. बालगणेश तुमची इच्छा नक्कीच पूर्ण करतील. मूर्ती घेत असताना ती मूर्ती व्यवस्थित बघून घ्या. खंडित झालेली मूर्ती किंवा रंग उडालेली मूर्ती घेऊ नका. गणपती बाप्पांची मूर्ती घेत असताना ही मूर्ती चतुर्भुज असावी. चतुर्भुज म्हणजे चार हात असलेली. एका हातामध्ये मोदक, एका हातात वरमुद्रा, शेजारी बाप्पांचं वाहन उंदीर. मूर्ती सुबक, प्रसन्न, त्याचबरोबर पिवळे पितांबर नेसलेली अशीच असावी.
गणपतींची मूर्ती सिंहासनावर बसलेली असावी आणि मूर्तीला जर सिंहासन जर नसेल तर घरामध्ये तुम्ही आसन ठेवू शकता.
आता बाजारामध्ये वेगवेगळ्या आकाराच्या, वेगवेगळ्या प्रकारच्या वेगवेगळे प्राणीसुद्धा गणपतींच्या शेजारी असतात. जसं की गरुड, सिंह, वाघ, इतरही कोणते प्राणी जर गणपती शेजारी असतील तर अशा प्रकारच्या हिंस्र प्राण्याबरोबर असलेली मूर्ती कधीही घरी आणू नका.
हिंस्र प्राण्यांबरोबर असलेली गणपती बाप्पांची मूर्ती घरी आणू नये, कारण आपल्या घरामध्ये याचे उलट परिणाम होत असतात. गणपती बाप्पांसोबत उंदीर असावा, कारण ते गणपती बाप्पांचं वाहन आहे.
गणपती बाप्पांची मूर्ती घ्यायला जेव्हा आपण बाजारामध्ये बाहेर जातो त्यावेळी एका गोष्टीची काळजी घ्यायची असते. ती म्हणजे ज्यावेळी आपण गणपती बाप्पांना आणायला जातो त्यावेळी पुरुषांच्या डोक्यामध्ये टोपी असावी.
बरेच जण काय करतात, गणपती बाप्पांची मूर्ती घरी घेऊन येतात आणि अगदी दारात आल्यानंतर पूजेच्या वेळी डोक्यात टोपी घालतात. तर असं न करता घरूनच एक टोपी बरोबर न्यावी. गणपती बाप्पांची मूर्ती घरी आणत असताना ती झाकून आणण्याची बऱ्याच ठिकाणी प्रथा आहे. काही ठिकाणी तर बाप्पांच्या डोळ्याला पट्टी लावून आणतात, पण हे असं करणं अत्यंत चुकीचं आहे. तुम्ही लाल रंगाचं वस्त्र गणपती बाप्पांवर टाकून आणू शकता, पण डोळ्यावर पट्टी बांधून आणू नका.
आता सर्वात महत्त्वाचं, गणपती बाप्पांना घरी आणत असताना त्यांना अक्षदा आणि गुलाल वाहूनच घरी आणा.
बघा, आपण लक्ष्मीपूजनासाठी लक्ष्मीची जसं आपण पूजा करून घरी आणतो, अगदी तसंच गणपती बाप्पांची पूजा करूनच गणपती बाप्पांना घरी आणायचं आहे. गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अंगावर कापड टाकून आणायचं, कारण बघा, बाप्पांची मूर्ती ही अतिशय आकर्षक आणि सुंदर आणि देखणी असते. म्हणूनच या मूर्तीवर कुणाचीही वाईट दृष्टी मूर्तीवर पडू नये. मानवाच्या भावनांचा प्रभाव जड वस्तूवर सुद्धा पडत असतो. आपल्या मूर्तीवर असा कोणताही प्रभाव पडू नये म्हणून त्यामागचा हा उद्देश असतो. म्हणूनच गणपती बाप्पांची मूर्ती घरी आणत असताना ती झाकूनच आणायची आहे.
आणि आता गणपती बाप्पांची मूर्ती ही मातीची असल्यामुळे
विसर्जन करायच्या वेळी ती पाण्यामध्ये लवकर विसर्जित होते. म्हणजे मातीच्या मूर्तीचं विसर्जन केल्यामुळं ती पाण्यामध्ये लवकर सामावली जाते, म्हणजे ती पुन्हा निसर्गामध्ये जाते.
म्हणूनच अशीच मूर्ती घरामध्ये स्थापन करा.
आता या गणपती बाप्पांच्या मूर्तीची शास्त्रोक्त प्रतिष्ठापना आपण पुढच्या म्हणजेच उद्याच्या व्हिडिओमध्ये पाहू. तर चला, आज मी तुम्हाला गणपती बाप्पांची मूर्ती घरात आणताना कोणकोणती काळजी घ्यायची ही संपूर्ण माहिती सांगितली. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण मूर्तीची प्रतिष्ठापना करू. तर असो, झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करते आणि थांबते. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला सबस्क्राईब करा, शेजारील बेलसुद्धा प्रेस करा आणि त्याचबरोबर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका.
माझा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.